एक पूर्ण महानगरपालिकेचा अधिकारी IAS असतो, पण त्याच्यासोबत लोकप्रतिनिधी पण असतात. हे कारण आहे ना याचं. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात आणि सगळा कारभार अधिकाऱ्यांवर सोपवला जातो तेव्हा काय होतं हे ज्वलंत उदाहरण आहे. पूर्ण सिस्टम कोलॅप्स होते आणि म्हणून लोकप्रतिनिधींची गरज असते वॉच ठेवायला. ती नव्हती मागच्या 4 वर्ष, म्हणून हा सोलापूरच्या शहराला तुम्ही ह्या टोकावर आणून ठेवलंय. सिस्टम आहे, संविधानाने हा दिलाय. महापौर पण असतो आणि आयुक्त पण असतो ना. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात तेव्हा काय होतं दिसून येत. म्हणजे तुम्ही सगळे इनकेपेबल आहात का मुद्दामून करता? एवढं कष्ट करून IAS झालात, पण काय झालं त्याचा उपयोग आयुक्त साहेब?
मॅडम, आता एवढं सांगतो, आता ह्याच्यामध्ये आम्ही बघतो काय करता येते समजा म्हणजे.
आणि अनबायस्ड असलं पाहिजे ना.
ऐकून तेच म्हणतो मॅडम.
आणि तुमचा आणि माझा संपर्क आधीपासून आहे.
माझं काही एवढंच म्हणणं आहे की आता ह्याच्यात आम्हाला आता ते आता कॅन्सल केल्यावर आणि सर त्याचे पण काही तुम्हाला पण माहिती की मला समजा कॅन्सल केले काम म्हणून तरी पण मला पण आम्हाला अडचणीचं जायला पाहिजे.
बघा
नाही नाही,
नाही नाही, स्टे आणा, स्टे आणा
मग आमचं काम करू नका ना,
मान्य मान्य सांगतो.
साहेब, स्टे आणून आमचे
चुकीचे काम करू नका ना साहेब.
नाही नाही, माझं एवढंच म्हणणं आहे.
कामं घाला त्यामध्ये.
बघा, बरं झालं तुम्हीच बोलला,
नाही नाही, स्टे स्टे आणू का,
नाही नाही, ऐकून ना, मी प्रॅक्टिकल.
बरं झालं तुम्हीच बोलला.
त्याशिवाय आम्ही उठत नाही आता.
कॅन्सल करायला आपल्याला रिझन आहे.
पण मी नाही हक्कभंग आणू शकत, मी नाही का हक्कभंग आणू शकत प्रिव्हिलेज मध्ये?
नाही, आता इथून उठायचं नाही.
नाही होणारच. आम्ही बघा साहेब, आम्ही विनंती करून सांगा, हे बरोबर नाही.
करू का? नाही केलं आजपर्यंत, रेकॉर्ड आहे. गुड्डेवारवर कोणी आणला हक्कभंग? मी नव्हता आणला, दुसऱ्या जिल्ह्याच्या आमदारांनी आणलेला. काय करावं लागलं? करू का मग? येऊ का त्या लेवलला आता? आणि इगोसाठी इथे कोणी करत नाहीये. करायचं असतं तर 20 वर्षात केलं असतं कारंजे साहेब, पण इथपर्यंत डोक्यावरनं लिटल.
ही लिस्ट थांबवा साहेब.
स्टे आणा, आमचे कामं घाला आता, इथून उठतच नाही आम्ही साहेब.
ह्या लिस्टला सर, ह्या लिस्टला तुम्हाला
आणि आम्ही लोकांमध्ये निवडून आलो, EVM वर निवडून आलो नाही होत. सगळे कठीण काळात हे सगळे जण निवडून आले आणि सगळ्यांना माहिती आहे प्रेसवाल्यांना पण.
एवढ्या सगळ्या शाळा आहेत त्या भागात.
परत महापौरच्या घराच्या मागचा रस्ता जो शिवाजी चौक जातो, तो सुद्धा रस्ता खराब आहे.
साहेब, आपण प्रशासन आहात, एकीकडे बघून तुम्ही काम करू नका. आमचे पण समस्या आहेत, मोठे समस्या आहेत, ते काम काहीच होत नाही. चेतन भाऊ आणि आमदार खासदार साहेब जे सांगतात साहेब, ते अगदी अगदी सत्य आहे.
हे बघा तुमची यादी शहर मध्यचे दक्षिणचे आणि उत्तरचे
हे घ्या, दाखवा,
हा,
घ्या, आमचं एक काम
बघा.
काहीच नाही त्यामध्ये.
दाखवा तुम्ही. तुम्ही भाजपचं काम करायला बसलात का?
उत्तर.
हे बरोबर नाही. काय तर ठेवा साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा आहे कुणाला नका करू. काय तर पारदर्शक ठेवा साहेब. त्यांचे 10 करावं, आमची 4 तर करा ना कामं.
आणि हे करताय ना म्हणून ते पाणी तुंबताय. आणि आज आमच्या लोकांना हे भोगावं लागतंय, कारण का तुमच्या हातून पाप घडतोय.
त्यांचे 10 करावं सत्ता, पण 4 आमचे करता का नाही कामं विरोधक म्हणून?
काहीतरी ठेवा ना सर, तुम्ही एवढे वर्ष आहात प्रशासक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, कोण जबाबदार आहे तो नुकसान झालंय त्याच्यासाठी?
तुम्ही बदलला साहेब, त्या खुर्चीवर बसल्यावर तुम्ही बदलला. अरे चार कामं आमची घेतलं, त्यांची 10 घेतलं तर तुमच्या 10ला फेऱ्या मारल्या आम्ही.
आमच्या काय एवढ्या लो लेवलचं करप्शन कधीच झालं नव्हतं.
आणि आपण रस्ते करताना काय करतो सर, ड्रेनेज लाईनचे, पाईपलाईनचे अभिप्राय मागवतो, बाबा झाले कसे आहेत काय ते मागवतो प्रत्येकाला.
साहेब, तुमच्या यादी दाखवत का नाही आम्हाला?
ते मागवलंच पाहिजे ना, आपण डेली मागवतो.
अरे आमचं काम आहे का नाही साहेब? आम्ही तुमच्याकडे नाही तर पुन्हा देणार. काय तर पारशे कारभार ठेवा साहेब. अरे करा ना, त्यांची सत्ता आहे, 10 करा, 2 आमच्या करता का नाही? बरं, या आता खासदारची आल्या तुमच्या, पण एक काम नाही खासदार साहेबांचं.
मॅडम, काय
मेंबर खासदार म्हणून त्यांचा अधिकारच आहे तो.
एकदा बोलू
नाही, आणि वर काय म्हणताय, जे लो टेंडर निघतील त्याच्यातले उरलेल्या निधीतून
काय करायचं आहे हे सगळं कॅन्सल करा, थांबवा काम. खासदारची यादी घ्या तुम्ही.
त्याशिवाय आम्ही उठणार नाही आहोत.
तुम्हाला सांगतो ना, तिथं कोण हलणार नाही. इथं आम्ही बसू सगळे रस्त्यावर, तुमच्या ऑफिस समोर बसू साहेब. हे असं चालणार नाही.
नाही, चालणारच नाही आहे.
पारशे कारभार काय तर ठेवा ना.
हा कोणता नियम आहे मला दाखवा की तुम्ही प्रतिनिधींना कॉन्फरन्स मध्ये घेऊन हे सगळं करताय.
मॅडम, सांगा काय आता कॅन्सल केलं, काय केलं?
आणि तुमची डायरेक्ट आम्हाला दाखवायची परमिशन तुम्ही दिली नाही.
आलेला त्यांना
तुमचं नाव आम्हाला सांगतात, तुमचे लोक घाबरून सांगतात, तुमचे लोक सांगतात साहेब, तुमच्या समोरच आहेत ना, तुमच्या समोरच आहेत.
कोणी सांगितलं? कोणी? मला नाव सांग, नाव सांग मला. नाही, असं बोलू नाही मग मला सांगताय तुम्ही ना, मला विचारा, मला सांगा नाव.
आम्हाला सांगितलं कुणाला द्यायचं नाही म्हणून.
मला मला तोंड, मला नाव सांगा.
तुमच्या समोर आहेत, मी तुमच्या लोकांसमोर सांगालो ना.
आता कोण समोर 50 लोक बसलेत ना इथं.
सांगा ना कोण बोलले?
तुम्हीच सांगितलं आम्हाला द्यायला सांगितलं नाही म्हणून.
कोण बोलतंय?
सर, कधी बोलले?
अहो, ठराव झाला तर कॉपी देत नाही तुम्ही. आम्ही आयुक्त ताईंचं पत्र दिलं, ठराव तुमचा झालाय, तुमची मिटिंग झाली उपसमिती, त्या हो साहेब, विचारा त्यांना, झाल्या झाल्या आलो.
सगळे ठराव आहेत. मी काय म्हणतो, मी ते सांगतो ना, उपसमिती ठराव वेबसाईटवर आहे.
असं नाही साहेब, बघा तुम्ही
मी एवढं सांगतो, उपसमिती ठराव प्रत्येकाचं नाव आहे.
तिला माहिती देता का नाही? शासना केंद्र सरकारच्या योजना आहे सर एनकॅप.
असं नाही आहे साहेब.
एक मिनिट.
तुम्ही मी जाऊन चेक करा एकदा,
अहो सर,
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
मॅडम. न द्यायचा काय विषय मॅडम, वेबसाईटवर आहे ते आमचे ठराव आहेत ना ते.
मला उत्तर द्या. काय वेबसाईटवर आहे? तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं का नाही मला विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
उत्तर द्या.
शासनाच्या ज्या योजना असतात लोकप्रतिनिधीला आपण कळवलं पाहिजे ह्याच्या महानगरपालिकेच्या.
नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही? कारण जे सांग
आता एनकॅप ही स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही सगळे
नाही, असं
नाही साहेब, हसू नका तुम्ही.
रस्ते घेता.
कधीच नव्हतं केलं.
तुम्ही जर गांभीर्य घ्याल, हसाल तुम्ही. तुम्हाला काय वाटेल आम्ही तडतड करून बोलायला एवढं?
काय काय
40 कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहे, काम आहे.
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदारकडे.
आणि आमच्या कामं तुम्ही त्यांच्या यादीत टाकून टाकता आम्ही सुचवलेल्या कामं.
बस साहेब, त्याच्या अगोदर तुम्हाला येऊन भेटलो मी. तुमची मीटिंग व्हायच्या अगोदर साहेब भेटलो तुम्हाला.
तुमची विजिट पण झाली, विजिट पण झाली.
आपले व्हिजिट झाले, प्रक्रिया होतेच कशी माझं पत्र झाल्याशिवाय? तुमची प्रक्रिया होणार आहे कोणाला माहिती होतं? तुमचं काम नाही आम्हाला सांगायला.
मॅडम, सांगा काय झालं?
केंद्र शासनाचा निधी आहे साहेब, महाराष्ट्र शासनाचा ठीक आहे ना. केंद्रात निधी आहे, खासदार ठीक आहे ना.
नाही, मी मान्य करतो मॅडम. मॅडमचं आम्हाला म्हणजे आम्ही ठराव झाला.
असं नसतं. तुमची प्रक्रिया पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही झालं तोपर्यंत. माझं पत्र तयार होतं, तुमची प्रक्रिया कधी सुरू झाली? तुम्ही सगळं ते दरवाजाच्या मागे जाऊन करून घेतलं.
साहेब, आम्ही 30 वर्ष राजकारण असं वनसाईड एवढं कधीच बघितलं नाही कामकाज. आता ते 15 वर्ष आमदार ते आता खासदार आहेत, ते 20 वर्ष झाले ह्यात आहेत, पण असं वनसाईड एवढा कारभार कधी बघितला नाही. आमची सत्ता होती एवढं वर्ष, राज्यात होती आणि केंद्रात बी होती, केंद्रात बी आमची सत्ता होती, राज्यात होती, पण असं आम्ही कधी केलं नाही.
आम्ही त्याचा असा एवढा गैरउपयोग आणि मिसयूज कधीच केला नाही.
अरे 10 10 तुम्ही आमची कामं घेत नाही, साधं बघायला तयार नाही, त्यांच्या याच्या फटाफट मंजूर सगळ्या. खासदारची लिस्ट बघत नाही तुम्ही, केंद्राचा निधी आहे, मग भाजपसाठी काम करणार का तुम्ही, हे तर सांगा. मग आम्ही येतच नाही तुमच्याकडे, कशाला तुम्हाला कामं सांगायला आम्ही कोणच येणार नाही पुढं. मग जनतेला घेऊन येऊ आम्ही, लोकांना घेऊन येऊ, त्यांना सांगू तुम्ही आमचे कामं करत नाही.